भ्रष्टाचारी आणि खुनी उबाठा गटात नेते भरलेत की गुंड. गुन्हेगारी, घुसखोरी हा उबाठा गटाचा पॅटर्न. हे आहेत नेतेपदाचा मुखवटा घातलेले गुंड, मवाली आमदार शंकरराव गडाख. शंकरराव गडाख यांनी नेवासा तालुक्यातील नागरिकांना आमदारकीचं पद मिळेपर्यंत आश्वासनांचं चॉकलेट दाखवलं, पण आमदारकी मिळाल्यानंतर त्यांच्यातला गुन्हेगारच समाजात वावरताना दिसला. अशा खुनी आमदाराकडून विकास कामांची अपेक्षा करायलाच नको.
आणि सुदैवानं या नेवासा तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच मंत्रिपद देखील या तालुक्याला मिळालं होतं शंकरराव गडाखांच्या रूपाने. परंतु त्याचा म्हणावा तितका फायदा या तालुक्याला काहीच झालेला नाही किंवा जे काही त्यांनी आश्वासन दिले निवडणुकीच्या काळामध्ये गोरगरीब जनतेला त्यांनी खूप मोठे आश्वासन दिले की तुमचे रस्ते करू, बाकीच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या सगळ्या परिपूर्ण करू. त्याचबरोबर तालुक्यामध्ये जे उद्योग यांना अपेक्षित होतं पांढरीपूल एम I D सीमध्ये ते उद्योग आणू, सूतगिरणीचा विषय असेल किंवा त्यांच्याकडे स्वतःकडे चालला असलेला कारखाना हा सुद्धा त्यांना व्यवस्थित चालवता आला नाही. त्याच्यामुळं अक्षरशः सपशेल फेल ठरलेला आहे त्यांचा हा पाच वर्षाचा प्रोग्राम.
स्थानिक शेतकऱ्यांना मालाला हमी भाव, रस्ते, अगोदर आता गा- लाईटची व्यवस्था नाही आपल्याकडं. आणि पाच वर्षात कुठलेच विकास कामं झाले नाही. आपल्या तालुक्याला कॅबिनेट मंत्रीपद भेटून देखील या तालुक्यामध्ये विकास कामाच्या काही गाजावाजा दिसला नाही.
गोदावरी नदीचं पाणी सिंचनासाठी देण्याचं यांनी शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं. येथील शेतकऱ्यांना कापूस कारखान्यात गुंतवणूक करून नफा मिळवून देऊ असं म्हणत यांनी पैसे खाल्ले. साहेब, तुम्ही आश्वासनं देऊन विसरून गेलात, पण बळीराजाच्या हातातोंडाचा घास पळवलात.
नेवासा तालुक्यामध्ये नेवासा तालुक्याच्या गावी जी पहिली मार्केट कमिटीचं आवार आहे त्या आवारामध्ये भुसार माल याची खरेदी व्हायची ती सुद्धा तिथं होत नाही आणि बाकीच्या तर काही नाहीच आहे. घोडेगाव मार्केट कमिटीवर त्यांनी कांदा खरेदी चालू आहे, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्याला कुठलीही सुविधा नाही. अक्षरशः गुडघे एवढे खड्ड्यातनं शेतकऱ्याला कांदा तिथं न्यावा लागतो. अक्षरशः कांदा विक्रीला तिथं न्यावा का नाही असं अशी समस्या निर्माण होते, इतके तिथं खड्डे आहेत.
अहो, माणसांचं सोडा, यांनी देवालाही सोडलं नाही. सोनई येथील जैन मंदिराची बनावट कागदपत्र तयार करून महाशयांनी जमीन हडपली आणि मौल्यवान मालमत्तेची चोरी केली. इतकंच नाही तर या धर्मद्वेष्ट्यानं शनी शिंगणापूर मंदिराच्या निधीचा गैरवापर करून पुरतीच लाच सोडली. देवस्थानातील लोकांना मंदिराचं काम सोडून स्वतःचा प्रचार करायला लावला.
शनी शिंगणापूर देवस्थान बर्फीचा कोट्यवधी रुपयाचा घोटाळा आहे, निलाव टेंडरमध्ये घोटाळा आहे, बांधकामामध्ये घोटाळा आहे. देवस्थानच्या दानपेट्या नव्वद टक्के यांच्या घरी नेल्या जात्या आणि त्याच्यातून फक्त दहाच टक्के भरणा देवस्थानच्या खात्यात केला जातो. त्या पोईच्या महादेव मंदिरची वर्ग तीनची इनामी जमीन जी कधीही कोणाच्या नावावर होऊ शकत नाही, त्या जमिनीची पन्नास एकर जमीन व स्वतः मंदिरच पुरातन विभागात चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, ते मंदिरच स्वतःच्या नावावर करून घेण्यात आलं. तिसरा मुद्दा असेल जैन मंदिर सोनईमध्ये. जैन मंदिराकडे जाणारा रस्ता हा या आमदाराने चक्क डुप्लिकेट कागदपत्र तयार करून जो ज्या वेळेला तो रस्ता पंचायत समितीकडून दोन वेळा झालेला आहे, ग्रामपंचायतकडून एक वेळा झालेला आहे, त्याच्यावर निधी आलेला आहे, त्या रस्त्याचं काम झालेलं आहे, तो रस्ताच अचानक एका यांच्या कार्यकर्त्याच्या नावावर रात्रीतून करण्यात आला, त्याचा उतारा बनवण्यात आला. म्हणजे त्या रस्त्याला जर निधी येऊन गेलेला असेल तो रस्ता एका खाजगी व्यक्तीच्या नावावर यायचा संबंधच येत नाही आणि त्याचा उतारा बनवला व जैन मंदिराचा रस्ता बंद करून त्या जैन मंदिराकडून दोन कोटी रुपयाची खंडणी मागण्यात आली.
त्या गडाख कुटुंबियांनी अक्षरशः वैयक्तिक आपला राजकीय स्वार्थ साधण्यासाठी पूर्ण तिथली नोकर भरती केली असेल तर ते, ते नोकर भरती जी केली ते शनेश्वर देवस्थानच्या कुठलीही सेवा करत नाही किंवा कुठलंही तिथं कामकाज करत नाही. ते फक्त यांच्या राजकीय स्वार्थासाठी, यांच्या राजकारणासाठी काम करतात.
अहो, स्वतःच्या बहिणीचा पाठीराखा नाही होऊ शकला तो जनतेचा काय विचार करणार? या उलट्या काळजाच्या माणसानं स्वतःच्या बहिणीला जाळून ठार केलं, म्हणून यांच्यावर बहिणीच्या खुनाचा आरोप आहे. यांच्यावरचे आरोप इथेच संपले नाही, तर या नराधमानं दंत महाविद्यालयातील एका कर्मचाऱ्याचा देखील खून केला.
परंतु गौरी गडाख यांच्या अंगावरती अकरा जखमा असताना देखील त्यांना आत्महत्या दाखवण्यात आली. ह्या अकरा जखमा एका दिवशीच्या नाही तर सलग दहा दिवस त्यांना रोज टॉर्चर करून हाणमार करण्यात येत. यांना उचलून लटकवून फासावर टांगण्यात आला आणि त्याच्यानंतर त्यांचा खून करण्यात आला. परंतु मंत्रिपदाच्या जोरावर त्यांची आत्महत्या दाखवण्यात आली. गौरी गडाख यांचे मिस्टर आहे, यांचे सख्खे बंधू प्रशांत गडाख यांना सुद्धा कोविड दाखवण्यात आलेला आहे. परंतु हा कोविड नसून हा त्यांच्यावर केलेला हल्ला आहे. त्यांच्या मेंदूवर पाठीमागच्या साईडला डोक्यावर हॉकी स्टिकचा फटका बसून माणूस आता तो कोमामध्ये आहे. ही सत्य घटना आहे. पण लोकांना भासवलं तर त्यांना कोविड झाला, कोविड वगैरे काही झालं नाही. गौरी गडाखचा मर्डर झालेला या प्रशांत गडाखला कळलं की तो आपल्याच घरातून गेला, त्याच्यामुळे प्रशांत गडाखने यांचा बदला घेऊ नये म्हणून यांनी प्रशांत गडाखला सुद्धा आज कोमामध्ये पाठवलेला आहे. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सहानुभूतीसाठी त्यांचा पुन्हा म्हणजे घातपात केलेला आहे किंवा पॅरलाइज आहे, हॉस्पिटलाइज आहे, तर त्यांना डेड करून त्याची सहानुभूती सुद्धा घेण्याचा प्रयत्न करू शकतात.
असा हा खुनी मवाली पुन्हा सत्तेच्या खुर्चीवर बसून लोकशाहीचा गळा घोटू पाहतोय. अशा निर्दयी माणसाला आपण पुन्हा मत द्यायचं का?